राजेश चंद्रानी मदनलाल जैन लिखित युध्द या थरारक हिंदी मालिकेचा दुसरा भाग ऐकवण्यासाठी मी सचिन तेंडुलकर पुन्हा तुमच्या समोर उपस्थित आहे. कथेच्या या दुसऱ्या भागाचे शीर्षक आहे युध्द काल रात्री हाच होता. मी बोहुस्लावासोबत तळघरात परत आलो आहे. माझ्या मुलाची मनस्थिती कालच्या दिवसापेक्षा सुधारली आहे. एका बाजूला जिथे बोहुस्लावा आणि मी बोहुस्लावासोबत काल रात्री झालेल्या दुष्कर्मामुळे व्यथित आहोत, तिथेच दुसरीकडे आपल्या मुलाला आणि मुलीला काल आणलेले खाद्यपदार्थ खाताना आनंदात पाहून आम्ही चांगले अनुभवत आहोत. हे चांगले झाले की मी काल मॉलमधून दोन बॅडमिंटन रॅकेट आणि एक शटल कॉक बॉक्स पण आणला होता. आमची दोन्ही मुले आपल्या आवडत्या भोजनाचा आस्वाद घेऊन संतुष्ट आहेत आणि ते दोन्ही रॅकेट आणि शटल कॉक घेऊन खेळत आहेत. त्यांना असे खेळताना पाहून तळघरात लपलेल्या आणखी काही कुटुंबांमधील मुले देखील त्यांच्याजवळ आली आहेत. ही सर्व मुले आहेत, खाण्यापिण्यात आणि खेळण्यात ते हे विसरून गेले आहेत की युद्धामुळे निर्माण झालेल्या संकटांनी आमचे भविष्य अनिश्चित केले आहे. मुलांना अशा आनंदात बुडालेले पाहून बोहुस्लावा पण आता कमी विचलित दिसत आहे. मी बोहुस्लावाचा पती आहे. मला तिच्या प्रती असलेल्या माझ्या कर्तव्याची जाणीव आहे. मी याला एक संधी मानले आहे. मी आता बोहुस्लावाचे दुःख कमी करण्याचा प्रयत्न करू इच्छितो. मी जमिनीवर बसलेल्या बोहुस्लावाच्या अधिक जवळ गेलो आहे. मी माझ्या हाताने तिचे तोंड माझ्या दिशेने केले. मला स्वतःकडे पाहताना पाहून तिचे कोमल हृदय पुन्हा एकदा वितळले. तिच्या निळ्या डोळ्यांमधील अश्रूंचे थेंब मोत्यांसारखे चमकू लागले आहेत. मी तिच्या खांद्यांवर माझ्या हातांनी स्नेहाने थाप दिली. मग तिचे आकर्षक नयन हळुवारपणे पुसून म्हटले, जाणतेस का बोहुस्लावा, गेल्या पाच दिवसांपासून घाबरून राहिल्यामुळे आणि या रिकाम्या वेळात मी काय अनुभवले आहे. बोहुस्लावाने माझ्या हृदयाच्या तिच्या प्रेमात स्पंदित होणाऱ्या धडधडीचा अनुभव घेतला आहे.
तिने अत्यंतच मृदुल आवाजात म्हटले, सांगा माझ्या पतिदेवा.
तिच्या या शब्दांनी माझ्या कानात साखर मिसळली आहे. आपण आता आपल्यासाठी कमी आणि मुलांसाठी जास्त विचार करतो. या युद्धाच्या काळात जेव्हा आपल्यावर प्राणांचे भय आहे, तेव्हा मला माझ्या प्राणांची चिंता वाटत नाही. मला वाटते, जरी मी मारला गेलो तरी माझी मुले आपले पूर्ण जीवन जगावी आणि सोबतच तू माझी प्रियतमा, माझ्या मुलांची आई, त्यांची काळजी आणि पालनपोषण करण्यासाठी सदा सुरक्षित राहा, मी कोमल स्वरात सांगितले. बोहुस्लावावर माझ्या बोलण्याचा अपेक्षेप्रमाणे प्रभाव पडला. तिच्या मनातून आपल्यासोबत रात्री झालेल्या क्रूरतेची आठवण या क्षणांमध्ये मिटून गेली आहे.
तिने पुन्हा कोमल वाणीत म्हटले, बॉरिस्को, हे अशुभ बोलू नका. दोन्ही मुलांच्या आणि माझ्या जीवनासाठी तुम्हीच आधार आहात. देव न करो तुम्हाला काही झाले, अन्यथा आम्ही सर्वच अकाली मरून जाऊ.
आता मी विसरलो की तळघरात आमच्या व्यतिरिक्त आणखी लोक पण आहेत. मी भद्रतेची चिंता न करता बोहुस्लावाला बसल्या बसल्याच आपल्या छातीशी लावून घेतले आहे. मग तिच्या मस्तकाचे चुंबन घेत म्हटले आहे, माझ्या प्रियतमे, मला काही होणार नाही. तू काळजी बिलकुल करू नकोस. माझ्या म्हणण्याचा अर्थ समजून घे की जेव्हा आपली दोन लहान मुले असतात तेव्हा आपल्या पालकांचे मनोभाव काय असतात. आता माझ्या बाहूंमध्ये बोहुस्लावा पुन्हा रडू लागली आहे. मी तिची पाठ थोपटताना ही आशा करत आहे की आता तिच्या डोळ्यांतून वाहणाऱ्या अश्रू, ज्यांनी माझे स्वेटर ओले केले आहेत, सोबत तिच्यासोबत झालेल्या दुष्कर्मामुळे तिच्या हृदयावर जो भार आला आहे तो उतरून जाईल. आता ती ग्लानीबोधपासून मुक्त होऊ शकेल. पाच दिवसांच्या भीषण प्रतिकूल काळात आताचे क्षण आमच्या हृदयाच्या धडधडींना एक करत आहेत. मला असे वाटत आहे की आमच्या एक होत असलेल्या धडधडीत मी जसे हिंदी सिनेमाचे ते गीत वाजताना ऐकत आहे.
हम जब सिमट के आपकी बाहों में आ गए, लाखों हसीन ख्वाब निगाहों में आ गए.
आता मी पैज लावून सांगू शकतो, कठीणात कठीण समयी पण माणसाला आनंदित करणारे काही क्षण मिळूनच जातात. त्या दुपारी आमचा एक साथीदार काही कारणामुळे बाहेर गेला होता. जेव्हा तो अर्ध्या तासाने परत आला तेव्हा त्याने आम्हा सर्व पुरुषांना एकत्र केले आणि सांगितले, आपले सरकार सामान्य नागरिकांना शत्रूशी लढण्यासाठी मशीन गन वाटत आहे. मी हे पण ऐकले आहे की एनास्तासिया लेना ने पण मशीन गन घेऊन शत्रूच्या विरुद्ध मोर्चा घेतला आहे. तेव्हा दुसऱ्या साथीदाराने विचारले, कुठे दिली जात आहे मशीन गन? जेव्हा एनास्तासियाने बंदूक उचलली आहे तेव्हा आमचे असे लपून बसलेले राहणे निव्वळ भ्याडपणा असेल.
त्याच्या बोलण्याने सर्वांमध्ये जोश भरला आहे. आता एक दुसरा व्यक्ती म्हणत आहे, चला मित्रांनो, आपण पण मशीन गन उचलूया, अन्यथा आपल्याला रोज रात्री आपल्या पत्नींवर होणारा बलात्कार सहन करावा लागेल. शत्रू सैनिकांच्या निशस्त्र प्रतिकाराचा अर्थ आपले जीवन गमावून बसणे असेल. आपल्याला मरायचेच आहे तर आपण भ्याडपणाने नाही, वीरांच्या मृत्यूसारखे मरूया.
मी सुरू असलेल्या या संभाषणाच्या दरम्यान संभ्रमात आहे. मला काही वेळेपूर्वीच बोहुस्लावाने सांगितलेली गोष्ट आठवत आहे. ती म्हणाली होती, बॉरिस्को, हे अशुभ बोलू नका, दोन्ही मुलांच्या आणि माझ्या जीवनासाठी तुम्हीच आधार आहात. जेव्हा माझ्या व्यतिरिक्त सर्व पुरुष जायला लागले तेव्हा मी पण माझ्या मुलांकडे आणि बोहुस्लावाकडे निराशेने पाहत त्यांच्या मागे चालू लागलो आहे. बोहुस्लावाच्या डोळ्यांची भाषा आणि तिचा प्रश्न मी समजत आहे.
जी विचारताना दिसत आहे, हे तुम्ही कुठेतरी आमच्यापासून कायमचे दूर जाण्यासाठी तर नाही निघाले?
आम्ही लपत लपत भटकत आहोत. तेव्हा आम्हाला आमच्या सैन्याची एक चिलखती गाडी मिळाली आहे. त्यात बसलेल्या आमच्या सैनिकांकडून आम्हाला आमची I D नोंदवल्यानंतर मशीन गन मिळाल्या आहेत. आम्हाला सांगण्यात आले आहे की आम्ही रात्री सावध राहावे. आज रात्री मोठ्या संख्येत शत्रू सैनिकांकडून आमच्यावर हल्ला होणे अपेक्षित आहे. आम्ही मशीन गन घेऊन तळघरात परत आलो आहोत. बोहुस्लावाने आम्हा सर्वांजवळ मशीनगन पाहिली तर याबद्दल विचारले. मी तिला याबद्दल सविस्तर सांगितले.
माझे ऐकल्यानंतर
तिने म्हटले, बॉरिस्को, आवश्यकता पडली तर मोर्चावर मी जाईन. तुमचे जिवंत राहणे मुलांसाठी माझ्यापेक्षा जास्त आवश्यक आहे. मी त्या रेपिस्टला शोधून मारेन, ज्याने काल रात्री मला जमिनीवर पाडून माझ्यासोबत जबरदस्ती केली आहे.
मी हसून म्हटले, तुम्ही मशीनगन नीट पकडू पण शकणार नाही, चालवण्याची गोष्ट तर दूरच आहे. आणि तुम्ही मला हे पण सांगा की त्या दुष्कर्मीला तुम्ही कसे ओळखू शकणार?
बोहुस्लावाने चिंतित स्वरात म्हटले, तुम्ही पण कुठे कधी मशीनगन चालवली आहे?
मी ओठांवर एक दुःखी हास्य आणून म्हटले, माझ्या डोक्यावर मृत्यू घोंघावेल तर ही आपोआप चालेल. बोहुस्लावाच्या डोळ्यांमध्ये चिंता स्पष्ट दिसू शकते. तिच्यावर दुष्कर्माचे दुःख कमी झाले आहे. माझ्यावरील भीती आता तिला अधिक चिंतेत टाकत आहे. त्या रात्री विस्की ठेवलेली असून पण आमच्यापैकी कुणीही तिला हात पण लावला नाही. तळघरात अंधार आहे. मुले आणि बायका झोपल्या आहेत. आम्ही सहा पुरुष मशीनगन पकडून सावध आहोत. उशिरा रात्री काही लोकांच्या एकत्र येण्याचा आवाज आम्हाला तळघराच्या पायऱ्यांवर ऐकू आला आहे. आम्ही पाहिले सहा सात लोक मशीनगन घेऊन आणि टॉर्चच्या प्रकाशात बघत बघत झोपलेल्या आमच्या बायकांकडे जात आहेत. आम्हाला नेम लावणे व्यवस्थित येत नाही, तरीही आम्ही अंदाधुंद फायर सुरू केले आहे. हल्ले करणारे सैनिक परत पळून जायला लागले आहेत. त्यापैकी काही लोकांना गोळ्या लागल्या आहेत. काही जण पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. त्यांच्या हातून सुटलेल्या टॉर्चला उचलून आम्ही सर्व बाजूंनी प्रकाश टाकला तर आम्ही पाहिले, दोन लोक मृत पडले आहेत, बाकी पळून गेले आहेत. प्रकाशात पाहिल्यावर आम्हा सर्वांना आश्चर्य झाले आहे. हे दोघेही शत्रूचे सैनिक नाहीत. त्यापैकी एकाला मी ओळखतो, तो शहरातील कुख्यात गुंड आहे. दुसरा पण आमच्यासारखाच कोणीतरी नागरिक आहे. आतापर्यंत बायका आणि मुले उठून सर्वजण आमच्या आजूबाजूला आले आहेत. टॉर्चच्या पडणाऱ्या प्रकाशात पाहून बोहुस्लावा एका मृतदेहाजवळ गेली आहे. तिने त्याला दोन लाथा मारल्या आहेत. मग माझ्याकडे पाहत ती सांगत आहे,
बॉरिस्को, काल रात्री हाच होता.
अध्याय दोन समाप्त.